सध्याला श्रावण महिना सुरू आहे. चातुर्मास सुरू झालं किंवा श्रावण महिना सुरू झालं की बऱ्याच घरामध्ये कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. सणवार म्हटलं तरीसुद्धा कांदा लसूण विरहित स्वयंपाक असतो. तर त्यासाठी वाटण कुठल्या प्रकारचं करायचं ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. साध्या सोप्या घरच्या साहित्यामध्ये वाटण तयार करून ठेवलं की महिनाभर स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. आता त्या वाटणापासून भाज्या कशा करायच्या अगदी चुटकीशीर आणि कुठल्याही प्रकारच्या कितीही करू शकता. तर 5 मिनिटात आपली भाजी तयार होते. एकाच वेळी तुम्ही 2 प्रकारच्या भाज्या आणि फोडणीचं वरण करू शकता. तर इथे आपण दोडक्याची आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. तर आपलं वाटण तयार आहे. त्यासाठी एका गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण एक 4 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्त्याची पानं, थोडीशी मेथीची भाजी बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. परतून घेऊया आणि इथे मी साधारण एक 200 ग्राम इतकं दोडकं त्याचे साल काढून बारीक फोडी चिरून घेतलेलं आहे. आता एखाद मिनटं दोडक्याच्या फोडी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि झाकण लावायचं आहे. दोडक्याच्या फोडी थोडंसं नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये इथे मी साधारण एक 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, मूठभर इथे मी मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली टाकून घेतलेली आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी साधारण 3 मध्यम आकाराचे बटाटे त्याची साल काढून चौकोनी फोडी चिरून घेतलेले होते ते टाकलेले आहे. वजनी म्हणताल तर 200 ग्राम इतकं बटाटे असतील. आणि त्याचबरोबर परतून घेऊया. अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, झाकण लावूया. बटाट्याच्या फोडी नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपले दोडक्याच्या फोडी नरम झालेले आहेत. अगदी गाळ असं नरम झालं नाही, थोडंसं नरम झालेलं आहे. या ठिकाणी आता आपल्याला टाकायचं आहे वाटण. तयार करून घेतलेलं अर्धा कप वाटण इथे मी टाकून घेत आहे. तर आपण इथे 200 ग्राम इतकं दोडक्याच्या फोडी घेतलेले होते, म्हणजेच दोडके घेतलेले होते, त्याच्या फोडी करून घेतलेल्या होत्या. तर त्यासाठी अर्धा कप इतकं हे वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटणामध्ये मिरची पावडर, काळा मसाला, हळद सगळं टाकलेलं होतं, त्यामुळे एक्स्ट्राचं काही टाकायची गरज नाही. पण इथे आपण पाणी टाकणार आहोत थोडंसं, या पाण्यापुरतं म्हटलं तरी चालेल, कारण वाटणामध्ये ऑलरेडी मिरची पावडर, मीठ आहे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा इतकं मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवूया आणि तेल साईडला सुटेपर्यंत, वाटण छान शिजेपर्यंत, दोडकं छान नरम होईपर्यंत वाफून घेऊया किंवा शिजवून घेऊया. तर या ठिकाणी आता आपलं बटाट्याच्या फोडीसुद्धा इथे अर्धवट नरम झालेले आहेत, पूर्णपणे असे गाळ नरम झालेले नाहीत. त्यावेळेस आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा कप इतकं तयार करून घेतलेलं वाटण. तर या ठिकाणी आता वाटण या बटाट्याच्या फोडीसोबत छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एखाद मिनटं परतून घेतलं की यामध्ये टाकायचं आहे. सोबतच इथे आपण थोडीशी रस्सा भाजी करणार आहोत, त्यामुळे अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण वाटणामध्ये मिरची पावडर मीठ टाकलेलं आहे. जर तुम्ही सुकी भाजी करत असाल तर या ठिकाणी आपल्याला बटाट्याची फोडी पूर्णपणे नरम झाल्यानंतर वाटण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं सुकी भाजीसुद्धा तयार होते. तर आता इथे तुम्ही बघू शकता दोडक्याच्या भाजीला साईडला तेल सुटलेलं आहे आणि छान असं दोडकंसुद्धा नरम झालेलं आहे. इथे फोडी छान नरम झालं की आपली भाजी तयार. तुम्ही बघू शकता अगदी चुटकीशीर आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता दोडक्याची भाजी बाजूला ठेवूया. याच गॅसवर आता आपल्याला दुसरी कढई ठेवायची आहे. इथे मी कढईमध्ये साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. इथे आपण फोडणीचं वरण करणार आहोत. तर थोडीशी कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली टाकून घेतलेली आहे. परतून घेऊया. सगळं छान परतून घेतलं की तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते वाटण साधारण अर्धा कप इतकं इथे मी टाकून घेतलेलं आहे. फोडणीचं वरण, आमटीचे प्रकार तुम्ही या वाटणासोबत करू शकता. आणि त्याचबरोबर इथे मी शिजून घेतलेलं तुरीची डाळ यामध्ये टाकून घेतलेलं आहे साधारण अर्धा कप इतकं. तर या ठिकाणी आता तुरीची डाळ जी आहे मी फक्त कुकरला शिजवून मीठ आणि हळद टाकून घोटून घेतलेलं होतं. त्यामध्ये दुसरं कोणत्याही डाळी मिक्स केलेलं नव्हतं, म्हणजे साधं वरण होतं. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. पाणी इथे आपण ॲड करणार आहोत आणि मीठ हळद टाकते वेळेस आपण घोटून घेते वेळेस वरणामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, वाटणामध्ये सुद्धा आहे, याचा अंदाज घेऊन आपल्याला टाकायचा आहे. ठिकाणी साधारण अर्धी वाटी इतकं वरणावरचं पाणी होतं आणि पूर्ण मी साधं पाणी साधारण ग्लासभर इतकं टाकून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. आता वरण छान उकळून घेऊया. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बटाट्याच्या भाजीला छान असं तेल साईडला सुटल्या गेलेलं आहे आणि बटाटे सुद्धा छान असं शिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी एकीकडं पाणी एकीकडं असं झालेलं नाही, छान असं वाटण यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर इथे आपली चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की करून पहा, मस्त चव येते. कांदा लसूण नसेल तरी सुद्धा भाजीला छान चमचमीत अशी चव येते. फोडणीचं वरण सुद्धा छान उकळल्या गेलेलं आहे. तर साईडला छान असं फेस सुटलेला आहे आणि छान असं शिजल्या गेलेलं आहे. दाटसर फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. तर इथे एकाच वेळेस तुम्ही दोडक्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि आमटीचे प्रकार किंवा फोडणीच्या वरणाचे प्रकार तुम्ही करू शकता. 100पेक्षा जास्त तुम्ही भाज्या करू शकता जर तुम्ही वाटण तयार करून ठेवताल तर. कांदा लसूण नसेल तरी तुम्हाला काही हरकत नाही, कारण इतक्या छान भाज्या ह्या होतात की कांदा आणि लसणाची गरजच पडणार नाही. साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.